Sarth Shri Dnyaneshwari अध्याय सोळावा ओवी अर्थ ओवी तीनशे चौदा. ईश्वराच्या तिरस्काराने देवाचे अस्तित्व मानित नाहीत, उलट देव असता तर दिसला असता अशी नुसतीच ते निरर्थक बडबड करीत असतात. इतकेच नव्हे तर त्याविषयीचा त्यांच्या चित्तात देव नाहीच असा एक दृढनिश्चय दृढ निश्चय झालेला असतो. उघड रीतीने आपण अंगाने पाखंडी आहोत असं आपल्या ठिकाणी बाणा बाळगतात. अंतःकरणात्मक वेशी ते एक नास्तिकपणाचे हाडच रोवलेले असते. अशा त्यावेळी स्वर्गाविषयी आदर, श्रद्धा किंवा नरकाचे भय याविषयीचा वासनांकुर त्यांच्या चित्तात जळून गेलेला असतो. हे आसुरी लोक अपवित्र जलाच्या बुडबुड्याप्रमाणे क्षणिक नाशवंत जो देह त्या देहरूपी खोड्यात सापडून विषयरूपी चिखलात बुडतात. त्यावेळेस ज्या वेळेस जलचरांचा मृत्यू ओढवलेला असतो त्यावेळेस त्यांना धरण्याकरिता डोहावर कोळी जमून जाळी टाकतात किंवा शरीर पकड पडण्याची वेळ आली म्हणजे त्यावेळी शरीरात रोगांचा उद्भव होतो किंवा विश्वाच्या प्रजेच्या पीडा होण्याच्या उद्देशाने अकल्याणार्थ ज्याप्रमाणे धूमकेतूचा आकाशात उदय होतो त्याप्रमाणे लोकांचा नाश होण्याची वेळ आली म्हणजे त्यासाठीच आसुरी संपत्तीच्या लोकांचा उदय होतो. ज्याप्रमाणे अशुभ पेरून ते उगवून आले असता त्याला जे अशुभ कोंब फुटतात तेच ते आसुरी लोक आहेत. त्याप्रमाणे हे आसुरी लोक पापाचे चालते बोलते कीर्तिस्तंभच आहेत. आणि ज्याप्रमाणे अग्नीला मागे अथवा पुढे आलेल्या वस्तूस जाळावायचे या वाचून अग्नीस दुसरे काही कर्तव्य ठाऊक नसते, त्याप्रमाणे त्यांच्याजवळ येणारा मनुष्य चांगला असो अथवा वाईट असो त्यांच्याविरुद्ध तेवढेच एक करायचे ते असुर जाणतात. परंतु अर्जुना, ज्या उत्सुकतेने तीच आपली कृत्य आरंभ करतात त्या त्यांच्या उत्सुकतेचे वर्णन करतो त्या एक असे भगवंत पार्थास म्हणाले. तर जाळ्यात पाणी साठवून ते कधीही भरले जात नाही व अग्नीला काष्टे कधीही पुरेशी होत नाहीत. अशा केव्हाही तृप्त न होणाऱ्या वस्तूंमध्ये जो अग्रणी असून सदाच बुभुक्षित असतो असा जो काम त्या कामाचा आपल्या मनात आग्रह आश्रय करून व पांडवा त्यात भरिला म्हणून दंभ व मान यांच्या समु समुदायासह जमवितात. अगोदरच माजलेला हत्ती व त्यात आणखी द भरीला दारू पाजली म्हणजे तो अधिकच उन्मत्त होतो. त्याप्रमाणे मुळातच अंगात मदाचा ताठा भरलेले आणि आसुरी संपत्तीने युक्त असलेले जे लोक ते जो जो वृद्ध होतात तो तो त्यात म्हातारपणाची भर पडते. म्हणून ते आपणास अधिकच मोठे समजून ताठून जातात आणि ते कोणतीही गोष्ट दुराग्रहाने तडीस नेल्याशिवाय राहत नाहीत. तर असे हट्टास तेच ठिकाण असतात. तशात मूर्खपणासारख्याची आणखी सहाय्यक म्हणून भर पडल्यावर मग त्यांच्या निश्चयाचा स्थिरतेची दाद कोठे लागणार म्हणून सांगावी. ज्या योगाने दुसऱ्यास पीडा होईल किंवा दुसऱ्या जीवाची प्राणहानी होईल ती कर्मे करण्याविषयी जे जन्मभर पक्के वतनदार होऊन त्याप्रमाणे नेहमी प्रवृत्त असतात. मग आपण केलेल्या कृत्याची चोहीकडे प्रसिद्धी करतात व सर्व जगाला तुच्छ मानतात आणि इच्छेचे जाळे इतके पसरतात की तिला धाव घेण्यासही दाही दिशा पुरत नाहीत. ज्याप्रमाणे धर्मार्थ देवाच्या नावाने सोडलेली गाय शेतात मोकळी सोडल्यावर ती हवी तिकडे व धान्य गवत सरसकट चरते, त्याप्रमाणे अभिमानादी विकारयुक्त होऊन पापाचरणाद्वारा पापेच वाढीस आणतात. याच एका साधनसामग्रीने त्यांची कर्मप्रवृत्ती होत असते आणि जीवनापलीकडील म्हणजे मरण पावल्यावरही आपल्यास सुख मिळावे म्हणून ते चिंता काळजी वाहतात. जी चिंता पाताळाहूनही खोल असते व जिच्या उंचीच्या मानाने आकाशही ठेंगणे असते आणि जिच्या विस्ताराकडे परिणामाकडे तुलनात्मकदृष्ट्या पाहता त्रिभुवनही अणू एवढे दिसत नाही. नवीनच संन्यास दीक्षा घेतलेल्या यतीस त्या योगपटाची नावाची व संन्यास नियमांची जशी सारखी घोकणी लागत असते, त्याप्रमाणे ज्याच्या चित्तात असीम स्वरूपाची चिंता असते किंवा पतिव्रता स्त्री आपल्या पतीस मरणासारख्या संकटातही त्यास सोडणे मुळीच जाणत नाही, तशी त्यास शेवटपर्यंत न सोडणारी चिंता असते. असाराशी विषयादिकांविषयी नेहमी मनात लालसा इच्छा बाळगून त्यांच्या प्राप्तीविषयी अपार चिंता निरंतर वाढवितात. स्त्रियांनी गायलेले गाणे नेहमी ऐकावे, स्त्रियांचे स्वरूप डोळ्यांनी पाहावे, सर्व इंद्रियांनी स्त्रियांचेच आलिंगन करण्यास सापडावे आणि सुखावरून अमृतही ओवाळून टाकावे, अशा प्रकारचे सुख स्त्रियांखेरीज आणि अन्यत्र नाहीच असा त्यांच्या चित्ताने निश्चय केलेला असतो. मग त्या स्त्रीभोगाकरिता स्वर्गात, पाताळात किंवा दिशांच्या सीमेपलीकडेही धाव घेतात. गळास लावलेल्या आमिषाच्या मोठ्या आशेने मासा काहीही विचार न करता जसा ती आमिषाची उडी खाऊन मरण पावतो, तशी स्थिती याविषयीच्या ठिकाणी त्यांनी आशा आसक्ती ठेवल्याने होते. यामध्ये मौज ही आहे की इच्छित गोष्ट तर त्यास प्राप्त होत नाहीच, तरी पण उलट कोरड्याच आशेची परंपरा मात्र वाढवीत वाढवीत शेवटी कोशकिड्याप्रमाणे नसतेच बंधन करून घेतात. आणि एखाद्या वस्तूची इच्छा करावी व ती वाढलेली इच्छा जर पूर्ण झाली नाही तर लागलीच त्यांना द्वेष उत्पन्न होतो. म्हणजे किंचित वस्तू लाभापासून तृप्ती मानतात व तीच वस्तू न मिळाल्यामुळे क्रोधयुक्त होतात. त्यांना कामक्रोधापेक्षा अधिक असा पुरुषार्थच वाटत नाही. अर्जुना, ज्याप्रमाणे ठाण्यातील स्वरास देवडीवाल्यास विसावा नसतो, दिवसा मालकाच्या कामाकरिता फिरावे लागते व रात्री पहारा करीत गस्त घालावी लागते, म्हणून त्याला जसा रात्रंदिवस विसावा मिळत नसतो, त्याप्रमाणे कामाने उंच शिखरावरून लोटून दिल्यामुळे क्रोधाच्या खडकाळ टेकडीवर ते आदळतात, तरीही कमी होत नाही ती नाहीच, उलट निगरगट्ट बनून विषयांवरील आसक्तिरूप प्रेमामुळे विषयांविषयीची प्रीती व द्वेष हे कोठेही मावत नाही एवढी वाढत असतात. तसेच चित्तेतील हवेमुळे विषय वासनांचा मेळावा समुदाय जमविला खरा, तरी पण त्या यश्चायवत विषय वासनांची पूर्ती अर्थात भोग्य विषयास भोगून तृप्ती मिळविण्याकरिता द्रव्य असले पाहिजे. म्हणून विषय वासना पूर्ण होण्यास पुरेल इतके द्रव्य मिळवून आणण्याकरिता जगातील लोकांस यथेच्छ लोटता त्रास देतात.
एखाद्याला संधी साधून आडरानात गाठून मारतात, एखाद्याचे सर्वस्व हरण करतात व एखाद्याचा नाश करण्याकरिता प्राणघातक अपायकारक युक्ती करतात. पारधी लोक डोंगरावर शिकारीस जातेवेळी ज्याप्रमाणे आपल्याजवळ फासे, पोती, जाळी, शिकारी कुत्री, बहिरी ससाणे, चिक चिकाट्या, घोरपडी व भाले वगैरे घेऊन जातात व ते पारधी आपले पोट भरण्याकरिता पुष्कळ प्राण्यांचे समूह मारून आणतात, त्याप्रमाणे हे असुरी संपत्तीचे लोकही अशीच वाईट कर्मे करतात. दुसऱ्याचा प्राणघात करून द्रव्य मिळवितात आणि ते मिळविल्यावर त्यांच्या चित्तात ते कसे संतोष पावतात ते पुढे ऐका. आसुरी लोक आपणच आपली प्रौढीने स्तुती करू लागतो. तो तो आपले मनात आणखीही लोकास लुटण्याचे हाव बाळगतो व लागलीच म्हणतो की उद्या आणखीही पुष्कळ लोकांचे द्रव्य हरण करून आणू. जेवढे काही आज हे द्रव्य आपण मिळविले तेवढ्या भांडवलावर जे काही आणखी चराचरांपैकी शिल्लक असेल तेवढे केवळ फायदा म्हणून मिळवीन. त्याप्रमाणे या विश्वातील सर्व संपत्तीला मीच एकटा मालक होईन. मग ज्याच्यावर माझी दृष्टी पडेल त्याला उर्वरित राहू देणार नाही, त्याचा तर नाश करीनच करीन. मग काय, आजपर्यंत नष्ट केलेले शत्रू थोडे आहेत तर आणखीही दुसरे जे बलाढ्य आहेत त्यांनाही जिंकीन व संधी साधून मारीन आणि मग मी एकटाच मोठ्या लौकिकाने नवी नांदेन. मग माझे जे सेवक चाकर होतील त्याखेरीज इतरांना मी मारीन, त्यांचा नाश करीन. फार काय सांगावे, या सर्व चराचरात्मक विश्वात जो ईश्वर आहे तो जर कोणी असेल तर मीच आहे. मीच भोगरूपी पृथ्वीचा राजा असून सर्व सुखाच्या उपभोगांचे ठिकाणही मीच आहे आणि माझे ऐश्वर्याशी तुलना करून पाहिले तर इंद्रही तुच्छ आहे. मग मी काया वाचे मने करून जे जे करीन ते ते सिद्धीस कसे जाणार नाही आणि ज्याची आज्ञा सिद्धवत आहे असा माझ्या वाचून दुसरा आज्ञा करणारा तरी कोण असणार? महाबलवान अजाड अजोड असा जो मी त्या मला पाहिले नाही तोपर्यंत कालाच्या बलाची प्रतिष्ठा आहे आणि मी खरोखर केवळ सुखाची रास आहे. कुबेर संपन्न आहे असे म्हणतात खरे, परंतु त्याच्याने माझ्या ऐश्वर्याची बरोबरी करवणार नाही आणि माझ्या संपत्तीप्रमाणे श्री विष्णूचीही संपत्ती नाही. माझ्या कुळाचा नावलौकिक किंवा शुद्धता अगर जाती गोताचा म्हणजे आप्तवर्गाचा समुदाय पाहिला असता त्यांच्या मानाने सृष्टीकर्ता ब्रह्मदेवही थोडा कमीच असल्याचे त्यास दिसते. म्हणून लोक जो ईश्वरादिकांचा नावलौकिक गातात मिरवतात तो व्यर्थच आहे. माझ्याशी बरोबरी करणारा असा कोणीही सापडणार नाही. आता जारण मारणादिकांचा लोप झाला आहे, त्यांचा मी जीर्णोद्धार करीन व लोकास पीडा करणारे असे जे यज्ञ याग व कर्म तेच मी करीन व प्रचारात आणीन. माझ्या ऐश्वर्याचे जे वर्णन करतील किंवा माझी स्तुती करतील आणि नाचण्याने व सोंगे धारण करून जे मला संतोषवितील त्यांना ते ज्या ज्या वस्तू मागतील त्या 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 मी त्यांना देईन. मादक अन्न खाऊन व मद्य वगैरे पिऊन तरुण स्त्रियांना आलिंगन देण्यात या त्रिभुवनात तल्लीन होऊन मी आनंदाची पूर्ती होईन, असे ते बोलतात. आणखी काय सांगू? असे ज्यांना आसुरी प्रकृतीने वेड लागले आहे ते अशा प्रकारे आकाश पुष्पांचा अपरिमित इच्छेने वास घेतात. ज्याप्रमाणे सन्निपात झालेला रोगी तापाच्या भरात हवे तसे बरळतो, त्याप्रमाणे ते असुरी संपत्तीने वेडे झालेले लोक हव्या त्या कल्पनांची तोंडाने बडबड करतात. अज्ञानरूपी धुळीत सापडले म्हणून आशारूपी वावटळीच्याही सपाट्यात सापडून मग मनोरथरूपी आकाशात ते वाटोळी फिरविली जातात. ज्याप्रमाणे आषाढ महिन्यात मेघ जसे एकावर एक असे अगणित येतात किंवा अशा समुद्रात किंवा जशा समुद्रात एकसारख्या अखंड लाटावर लाटा येतात, त्याप्रमाणे ते अखंड अनेक वैषयिक कामांची इच्छा करीत असतात. मग मनोरथरूपी वेलच मनात पसरून जाळ्या झाल्या किंवा ज्याप्रमाणे काट्यावरून कमळे ओढावीत म्हणजे कमळे फाटून जातात किंवा ज्याप्रमाणे दगडावर मातीची व काचेची हंडी आपटली असता ती फुटून तिचे तुकडे हो तुकडे होतात, त्याप्रमाणे त्यांच्या अंतःकरणाचे त्या मनोरथामुळे तुकडे तुकडे होतात. तेव्हा जो जो रात्र वाढेल तो तो काळोखही वाढेल वाढतो, त्याप्रमाणे जो जो अज्ञान वाढेल तो तो त्यांच्या अंतःकरणात मोहही वाढतच असतो आणि जो जो मोह वाढतो तो तो विषय वासनेचीही वृद्धी होते. आणि जेथे विषय असतात ते तर पातकालाच कारण व आश्रय असतात. पापे आपल्या बळाने जो जो वाढून दाटी करतात तो तो त्यास जिवंतपणे सर्व नरक यातना दुःखे भोगावे लागतात. म्हणून हे बुद्धिमंता अर्जुना, जे या वाईट वासना मनात बाळगतात ते असुर त्या ठिकाणी वस्तीला येतात की ज्या ठिकाणी तलवारीच्या ता धारेसारख्या तीक्ष्ण पानांची झाडे आहेत, खैरांच्या निखाऱ्यांचे डोंगर आहेत व जेथे तापलेल्या तेलाचे समुद्र उसळून येतात आणि जेथे यातनांची ओळच्या ओळच असून यमाची नित्यशा नवनवीत जाचणी होत असते, अशा घोर नरलोकात ते अशा घोर नरकलोकात ते आसुरी प्रकृतीचे लोक पडतात. अशा नरकाच्या शेलका भागात जे जन्मले आहेत तेही पाहावे, तो भ्रमाने यज्ञयागादी कर्मे करण्यात निमग्न झालेले दिसतात. बाकी खरोखर पाहता अर्जुना, त्यांच्या यज्ञादी क्रियांचे जे फळ तेच मिळून त्या क्रिया फलद्रूप व्हायच्या, पण त्यांच्या त्या क्रिया आपण म्हणजे पोकळ असतात. त्यामुळे व नाटकी लोकांप्रमाणे त्यांचे आचरण वरपंग असल्यामुळे त्याही निष्फळ होतात. वाईट चालीच्या स्त्रिया ज्याप्रमाणे आपल्या प्रियकराचा आश्रय करून तेवढ्यानेच आपल्या सौभाग्यवती मानून चित्तात संतोषित होतात, त्याप्रमाणे मी सर्वात श्रेष्ठ आहे असे आपणच आपल्यास महंतपण मानून ज्यांचे अंगात त्या गर्वाचा विलक्षण ताठा भरून फुगतात, मग लोखंडाचे ओतीव खांब जसे वाकत नाहीत त्याप्रमाणे हे कोणासही लवणे, नम्र होणे जाणत नाहीत किंवा आकाशात उंच गेलेल्या पर्वताप्रमाणे लीनता कशी असते हे त्यास कळत नाही. त्याचप्रमाणे आपणच आपल्या ऐश्वर्याने व चांगुलपणाने मनात संतोष मानून इतर सर्वांस तृणाहूनही कमी लेखतात. अर्जुना, याशिवाय संपत्तीरूप दारूच्या मदाने उन्मत्त होऊन हे करण्यास योग्य आहे का अयोग्य आहे या विचारास फाटा देतात व स्वतःस लोकविलक्षण समजतात. अंगात असली सामग्री असून ताठा भरलेला आहे. त्यांच्या ठिकाणाची यज्ञाची कथा कसली? तथापि वेडेपिशे लोक काय काय करीत नाहीत. म्हणून कोण्या एखाद्या वेळेस मूर्खपणारूपी मद्याच्या बळाने आभास मात्र यज्ञाचीही नक्कल करण्यास तयार होतात. त्या यज्ञाची तऱ्हा काय म्हणशील तर त्यांना ना कुंड, ना मंडप, ना वेदी अर्थात हे काही एक नसते किंवा त्यास तत्संबंधी लागणारी योग्य सर्व साधनसामग्री यांचीही जरुरी नसते आणि कोणतेही कर्म यथाविधी करण्याविषयी विधीशी त्यांचे सदाचेच वाकडे असते. देवब्राह्मणाचे नाव नुसते वाऱ्याच्या झुळकेबरोबर जरी यांच्या कानावर पडले तरी तेही त्यांना खपत नाही. अशी जेथे स्थिती आहे तेथे मग कोणास बरे यावेसे वाटेल. परंतु ज्याप्रमाणे व्यवहार चतुर लोक मेलेल्या वासराचे पोटात पेढा भरून ते कृत्रिम वासरू त्या दुभत्या गायीचे पुढे उभे करून ठेवतात व त्यांच्या काशीत असेल तेवढे सर्व दूध काढून घेतात, त्याप्रमाणे यज्ञाच्या आमिषाने सर्व लोकांस आमंत्रण देतात व आपल्यास काही मिळेल या आशेने ते आले असता उलट त्यापासून त्यांच्यापासूनच आहेराच्या रूपाने उपटून घेऊन सर्व जगास लोटतात. याप्रमाणे आपल्या उत्कर्षासाठी यज्ञाचा दांभिकपणा माजून जे काही होम हवन करतात त्याद्वारे ते सर्व प्राण्यांच्या नाशाचीच इच्छा करतात. Sarth श्री Dnyaneshwari अध्याय सोळावा ओवी अर्थ ओवी तीनशे अठ्ठ्याऐंशी. आम्ही दीक्षित आहोत अशी आपल्या दीक्षितपणाची आपणच जगात उगीच व्यर्थ प्रसिद्धी करतात. त्यावेळी त्या अधमास अशा दीक्षितपणाच्या महत्त्वाने अधिकच गर्व चढतो. ज्याप्रमाणे अगोदरच काळा असलेल्या अंधकाराला काजळाची फुटे द्यावीत म्हणजे तो अधिकच काळाकुट्ट होतो, त्याप्रमाणे त्यांचे मूर्खपण बळावून जाते व उद्धटपणा वाढतो व अहंकारही अविचारही दुप्पट वाढतो. मग आपल्यापेक्षा जगात दुसरा कोणी बलवान आहे असे नाव देखील अजिबात निघू नये म्हणून त्यांच्या बळास जास्त जोर येतो. याप्रमाणे अहंकार व बल एकत्र होऊन ते एकदा प्रबल झाल्यावर दर्परूपी उन्मत्तपणात्मक सागर आपली मर्यादा सोडून सोडून बाहेर वाहू लागतो. मग याप्रमाणे दर्प अमर्याद वाढला म्हणजे कामाचेही पित्त खवळते आणि त्याच्या धगीने तो क्रोधाग्नीही अधिकच पेटतो. मग जसा रखरखीत उन्हाळ्यात तेला तुपाच्या कोठारास प्रखर अग्नी लावावा आणि तशात वारा सुटावा तसा बळाचे साह्य मिळालेला अहंकार व कामक्रोधांनी गुरफटून व्यापलेला दर्प या दोहींचे ऐक्य ज्याच्या ठिकाणी झाले आहे अर्जुना, ते आपल्या इच्छेनुसार कोणत्या कोणत्या हिंसा करून त्याद्वारे प्राण्यांना मारणार. हे धनुर्धरा, प्रथम हे दीक्षित अभिचार कर्माकरिता म्हणजे जारण मारणाच्या नादास लागून आपल्याच रक्ताचा व मांसाचा व्यय करतात. त्या कामी इतरांस किंवा ते आपल्या देहास जो त्रास करून घेतात त्याचे घाव त्या देहात आत्मरूपाने वास करणार जो मी त्या माझ्या आत्म्याला बसतात. आणि जारण मरणादी क्रियांनी ज्याला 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 म्हणून पीडा देतात त्यांच्यात जीवचैतन्य रूपाने वास करणारा जो मी त्या मला त्रास दुःख प्राप्त होते. आणि कदाचित त्यांच्या जारण मारण क्रियेच्या सपाट्यातून कोणी क्वचित बचावून राहिले असतील तर त्यांची वर्मे काढून दोषदृष्टीरूपी दगडांचा मारा करून त्यांच्या मनास ते त्रास देतात. सती, पतिव्रता, सत्पुरुष, दानशील पुरुष, यज्ञ करणारे, जे अलौकिक तप करणारे व संन्यासी किंवा भक्त महात्मे पुरुष वगैरे किंवा ज्यांची घरे श्रौतादिक होमधर्माने पवित्र झालेली आहेत, अशी जी माझी स्वतःची आवडती व राहण्याची स्थळे आहेत त्यांना द्वेषरूपी काळकूट विषाने माखलेले दुःशब्दरूपी बळकट व तीक्ष्ण बाण करतात. याप्रमाणे जे सर्व प्रकारे माझ्याशी वैर करण्यास प्रवृत्त झाले आहेत तर त्या पाप्यांना जे मी करतो, कोणती शिक्षा देतो ते तू ऐक. तर मनुष्य देहाचा आश्रय करून धारण धारण करून तर मनुष्य देहाचा आश्रय धारण करून जे या जगात आपले कर्तव्य काय विसरतात त्यांची मनुष्य देहरूपी पदवी हरण करून मी त्यांना अशी स्थिती ठेवतो की जो क्लेशरूपी गावाचा उकिरडा आहे व संसारपुरीचा जो पाणवठा आहे अशी जी तमोयोनी तेथील त्या मूर्खास वतनदारीस देतो. मग भूक लागली असता जेथे गवतही उगवत नाही म्हणून खाण्याची सोय नाही त्या अरण्यात मी त्यांना वाघ, विंचू इत्यादी करून ठेवतो. त्या योनीत अरण्यात ते भुकेने अति तीव्र वेदनामुळे ग्रस्त झाले म्हणजे ते आपल्या अंगाचे लचके तोडून तोडून खातात व मरतात आणि मरून पुन्हा त्याच योनीत कित्येक वेळा उत्पन्न होतच असतात. किंवा आपल्या विषाच्या दाहाने ज्यांच्या शरीराच्या त्वचेचा दाह होतो, ती जळते असा बिळात कोंडून राहिलेला त्याला सर्पच करून ठेवतो. परंतु आत घेतलेला श्वास बाहेर सोडण्यास जितका काळ लागतो तितका थोडा वेळही तेथे त्या दुर्जनास विश्रांती मिळत नाही. याप्रमाणे ज्याचे माप करता येत नाही असे कोट्यावधी कल्पचे कल्प संख्या मोजली तरी थोडीच अशा क्लेशदायक योनीत तितका वेळेपर्यंत ठेवतो, त्यांना तिथून काढीत नाही. परंतु त्यांना ज्या निकृष्ट ठिकाणी जावायचे आहे त्या मार्गातील हा पहिला मुक्काम होय. मग त्या अंतिम ठिकाणाचा विचार केला असता इतरही दुःखे त्या भयंकर दुःखापुढे काहीच नाहीत, अशी दुःखे होणार नाहीत काय?
असा हा आसुरी संपत्तीचा महिमा आहे की ज्याच्या योगाने इतकी अधोगती त्यांना मिळविलेली असते ते ऐक. नंतर व्याघ्रादी तामस योनीत देहाच्या आधाराने जी थोडी तरी व्यस स्वस्थता प्राप्त होते तोही विसाव्याचा ओलावा मी हिसकावून घेतो. मग जेथे अंधार गेला असताही कळवणला काळवंडला जातो अशा तमाच्या मूर्ती असणाऱ्या योनीत त्यांना मी घालतो. ज्या तमाची पापालाही किळस उत्पन्न होते, नरकही ज्याचे भय घेतात व जेथील शिनामुळे श्रमही मूर्छित होतो, ज्याच्या योगाने मलाही पापही मलिन होते, ज्याच्या योगाने मलही पापही मलिन होते, ताप ज्याच्या योगाने पोळला जातो व ज्याचे नाव काढले असता महाभयासही भीती वाटते, ज्या तमाचा पापालाही कंटाळा असतो, अमंगळ वस्तूसही ज्याच्या स्पर्शाने अमंगळपणा उत्पन्न होतो व विटाळही ज्याच्या विटाळाला सदा भीत असतो, अशी जी या साऱ्या विश्वाच्या वाईटातील निकृष्ट अवस्था त्यात ते असुर लोक उपयुक्त व्याघ्रादी तामस योनी भोगल्यावर उत्पन्न होत असतात. त्या तामसी योनीचे वर्णन करताना वाचा रडकुंडीला येऊन कष्टी होते व त्या योनीची नुसती आठवण होण्याबरोबर मन कचरते, मागे सरते. अरे त्या मूर्खांनी ही केवढी नरकवासाची जोड करून ठेवली. ज्या आसुरी संपत्तीने असे घोर पतन, अधोगती प्राप्त होते, ती वाईट आसुरी संपत्ती जे वाऊर म्हणजे व्यर्थ कशासाठी वाढवितात कोण जाणे. अर्जुना, ज्या आसुरी संपत्तीवंतांना असा नरक वास भोगावा लागतो त्या मार्गाच्या बाजूस तू जाऊ नकोस. आणि ज्यांच्या अंगी आसुरी संपत्ती दंभ आदी करून संपूर्ण सहा दोष भरलेले असतात त्यांचा त्याग करावा हे खरोखर तुला सांगावयास पाहिजे काय? परंतु काम, क्रोध व लोभ या तिघांचे प्रस्थ जेथे जोरावले आहे तेथे अशुभ पाप पिकले आहे असे समज. अर्जुना, वाटेल त्यास आपले दर्शन सहज सुलभ व्हावे म्हणून सर्व दुःखांनी आपला मार्ग अचूकपणे दाखविण्यासाठी त्यास काम क्रोधाधिकास वाटाडे म्हणूनच नेमले आहे. किंवा पापी लोकास नरक भोगनात नरक भोगात लोटण्याकरिता जगामध्ये पातकांची काम क्रोधाधिकांची ही मोठी थोरली बलशाही सभाच आहे. रौरव नरक भयंकर आहेत म्हणून ज्याची परोक्षात पूर्णांतरी आपण ख्याती ऐकतो त्या रौरव नरकाची तोपर्यंतच भयंकरता आहे की जोपर्यंत हे तिन्ही दोष अंतःकरणात उठले नाहीत. यांच्यामुळे अपाय सोपे व फार लवकर प्राप्त होतात. यातना तर फार सवंग स्वस्थ होतात व हानी हानी म्हणून जिला म्हणतात ती हानी नसून हे तिन्ही दोषच मूर्तिमंत हानी आहेत. अर्जुना, यांची जी अतिनिकृष्ट अवस्था सांगितली तिच्यापेक्षा काय अधिक वर्णन करू? फार काय सांगावे. हा त्रिदोष समुदाय म्हणजे नरकाच्या दरवाजाचा जणू उंबरठाच होय. या काम, क्रोध व लोभ यांच्यामध्ये जो मनपूर्वक उभा अनुकूल म्हणून आश्रय करतो तो नरकपुरीच्या सभेत मोठ्या सन्मानास प्राप्त होतो. म्हणून हे अर्जुना, तुला वारंवार बजावून सांगतो की काम, क्रोध व लोभ यांची ही त्रिपुटी जी सर्व विषयात सर्व प्रकारे अति वाईट निंद्य आहे, तिचा त्याग अवश्य करावाच. कोणासही धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चारही पुरुषार्थ या चारही पुरुषार्थांपैकी एखाद्या पुरुषार्थाची गोष्ट तेव्हाच काढता येईल की ज्यावेळेस हा काम, क्रोध व लोभ या तिघांच्या समुदायाची संगती सोडील. काम, क्रोध व लोभ हे तिन्ही जोपर्यंत अंतर्यामी जागृत रूपाने वास करीत आहेत तोपर्यंत एखाद्यास कल्याणाची प्राप्ती होईल हे म्हणणे माझे कान तर ऐकत नाहीत असे भगवान Shree Krishna सुद्धा म्हणतात. ज्याला स्वतःवर प्रेम असून आपल्या कल्याणाची इच्छा आहे किंवा आपला नाश होईल म्हणून जो भीतो त्यांनी या तिघांची संगत धरण्याच्या वाटेत जाऊ नये, तर सावध व्हावे. पोटाशी दगड बांधून समुद्रात बाहुबलाने तरून जाणे किंवा जगण्याकरिता काळेकूट विषाचे सेवन करावे या काम, क्रोध, लोभांच्या संगतीने तशी कार्यसिद्धी होते आहे असे समज. म्हणून अर्जुना, यांचा मनातून मागमूस नाहीसा करून टाक. ज्यावेळेस अकस्मात सहजगत्या ही तीन कड्यांची साखळी पायातून तुटून जाईल त्यावेळेस आपल्या हिताच्या ब्रह्मात्मिक अनुभवाच्या वाटेने सुखाने चालण्यास मिळेल. कफ, वात व पित्त या तिन्ही दोषांना शरीरास टाकावे किंवा चहाडी, चोरी व शिंदळकी त्रिकुटीचा नाश झाल्यानंतर एखाद्या शहरातील नांदणूक सुखाने होत असते आणि आध्यात्मिक, आधिभौतिक व आधिदैविक हे तीन तापही नाहीसे झाल्यावर अंतःकरण जसे आनंदयुक्त असे होते तसे काम, क्रोध व लोभ या तिन्ही दोषांनी ज्यास सोडलेले आहे त्यासच या जगतात सुख प्राप्त होऊन मोक्षमार्गात सज्जनांच्या संगतीचा लाभ होत असतो. मग तो त्या प्रबल सत्संगतीच्या योगाने व सच्शास्त्राच्या साह्याने जन्ममृत्यूंची माळराने उल्लंघन करतो. त्यावेळेस ज्या ठिकाणी सर्वत्र संपूर्ण आत्मानंद नेहमी वास करतो तसेच जे गुरुकृपारूपी सुंदर नगर रम्यस्थान ते त्याला प्राप्त होते. मग निरतिशय प्रीतीचे परमोच्च स्थान जी आत्मरूपी माऊली तिची त्या ठिकाणी भेट होते व तिला आलिंगन दिल्यावर अवलंबी करून संसाराचा ताप आपोआप नाहीसा होतो. याप्रमाणे जो काम, क्रोध व लोभ यांचा परिपूर्ण त्याग करून मोकळा होतो तोच एवढ्या व्यापक आत्मलाभाचा स्वामी होतो, आत्मप्राप्ती करण्यास करून घेण्यास समर्थ होतो. किंवा हे आत्मप्राप्तीचा लाभ काही एक न आवडून ज्याने कामादिकांच्याच ठिकाणी आपले डोके खुपसले तो आत्मचोर आत्मघात करणारा होय. या जगात सर्वांना सारखा असून सर्वांवर सारखी कृपा करणारा व आपले हित किंवा अनहित दाखविणारा केवळ दीपच आहे. असा जो सर्वांचा गुरु, बाप, वेद त्यांच्या आज्ञा जो जुमानीत नाही, जो वेदशास्त्रात सांगितलेल्या विधिनिषेधांची भीड धरीत नाही व ज्यास आपले आत्महिताची चाडच नाही व जो इंद्रियाचे सर्व लाड वाढवीत पुरवीत गेला, काम, क्रोध, लोभ काम, क्रोध, लोभ यांची कास सोडणारच नाही म्हणून त्यांना दिलेले वचन जो पाळतो, मोडीत नाही व स्वेच्छारूपी अफाट रानात शिरून हिंडत राहतो तो सुटक्याच्या ओघातील पाणी पिऊ शकत नाही. जन्ममरणाची अविश्रांत वाटचाल करतो. इतकेच नव्हे तर त्यास सुटकेनंतरची सोलीव सुखाची गोष्ट स्वप्नात देखील दूरच असते आणि परलोकास तो अंतरतोच हे ठेवल्यासारखेच आहे, यात शंका नाही. परंतु त्याला या लोकांचेही भोग भोगण्यास मिळत नाहीतच. तर एखादा ब्राह्मण नदीच्या तीरी स्नानसंध्या करीत असता माशावर मनाने भुलून ते धरावयास कोळी जातात शिरला असता त्याचे कृत्य कोळी लोकांनी पाहिल्यावर जसे ते असला हा नास्तिक आमच्या जातीत नको असे म्हणून त्यास घेईनात, त्याची माशाविषयी त्याची माशाविषयी इच्छा तर पुरी होतच नाही, पण तो त्या कोळ्याच्या जातीस व ब्राह्मणत्वासही मुकतो. त्याप्रमाणे आसक्तीमुळे विषयांच्या नादाला लागून ज्याने परलोक पालथा घातला, पण इहलोकही पाहू गेला असता जो मृत्यूच्या सपाट्यात सापडलेलाच असतो, याप्रमाणे त्याला परलोक नाही व स्वर्गही नाही. आणि ज्याला विषयांचा भोग भोगावयास सापडत नाही तेथे मोक्षप्राप्तीची गोष्ट कशास बोलावयास पाहिजे. म्हणून कामाच्या वृद्धीने, बळाने, आग्रहाने जो विषयांचे सेवन करू पाहतो त्याला विषय वैषयिक सुख भोगावयास मिळत नाही, स्वर्गही प्राप्त होत नाही आणि तो उद्धरूनही जात नाही. यास्तव अर्जुना, ज्याला आपले खरोखर कल्याण व्हावे अशी इच्छा असेल त्याने वेदात सांगितलेल्या आज्ञाची कधीही अवज्ञा करू नये. पतीच्या मर्जीप्रमाणे वागून पतिव्रता स्त्री अनायासेनेच आपले हितास प्राप्त होते किंवा श्री गुरुच्या आज्ञेकडे लक्ष देऊन जो ती पालन करतो तो शिष्य आत्मानुभवात प्रवेश करतो. फार काय सांगावे, परंतु अंधारात आपणच ठेवलेली वस्तू ठेव जर हाती यावे असे वाटत असेल तर ज्याप्रमाणे दिव्याचा उजेड अगत्य पुढे करावा त्याप्रमाणे पार्था जो सर्व पुरुषार्थाचा स्वामी होईन असे जिज्ञासा बुद्धीने म्हणतो त्याने श्रुती स्मृती यास आपले मस्तकच बस्कर म्हणून घालावे. त्यांच्या सर्व आज्ञा शिरसावंद्य मानल्या पाळल्या पाहिजेत. जे टाकून शास्त्र जे टाकावे म्हणून म्हणेल ते राज्यही असले तरी तृणवत मानून सोडून द्यावे व जे शास्त्र जे घ्यावे स्वीकारावे म्हणून सांगेल ते जरी मारक विष असेल तरी ते घ्यावे, ते विरुद्ध प्रतिकूल मानू नये, कारण तशी वेदाची आज्ञा असल्यामुळे त्यात कल्याण होणारच. अर्थात तशी प्रमाणरूप आस्तिक्य बुद्धिरूप श्रद्धा असावी. अर्जुना, हे याप्रमाणे वेदांची एकनिष्ठपणे आज्ञा पालन करणारे झाले तर मग त्याची व अनिष्टाची अहिताची गाठ कोठून पडणार? अहितापासून सोडून काढणारी आणि हित हिततम ब्रह्मस्थिती देऊन वाढविणारी श्रुतीविना जगात दुसरी कोणीही माऊली नाहीच. म्हणून जीवाचे ब्रह्माशी असलेले अनादी सहज ऐक्य अभिव्यक्त करते. त्या श्रुतीची कोणीही हेळसांड अवज्ञा करू नये. अरे, तूही विशेष करून श्रुतीलाच एकनिष्ठ होऊन भजावे, कारण अर्जुना, मागील जन्मी धर्माचरण केल्यामुळे धर्मानुष्ठान बले करून या जन्मीही सच्छास्त्र यथार्थ सार्थ करण्यासाठीच तू या राजकुलात जन्मास आला आहेस. इतकेच नव्हे तर धर्मराजाचा तू धाकटा भाऊ असल्यामुळे धर्मानुज हे नाव तुला सहज ओघाने प्राप्त झाले. तेव्हा त्यावरूनही असाच बोध सूचित होतो की तू वेदबाह्य वर्तन करू नकोस. हे योग्य कार्य आहे किंवा अकार्य म्हणजे करण्यास अयोग्य आहे याची विवेकपूर्वक पारख करण्याची बाबतीत शास्त्रास व शास्त्रज्ञासच परीक्षक ठरवावे. शास्त्रांनी जे अकार्य म्हणजे निषिद्ध असे ठरविले असेल ते वाईट म्हणून टाकून द्यावे. मग खरोखर जे उत्तम कर्तव्य म्हणून निघेल ते तू स्वतः अगत्यपूर्वक आदराने पूर्ण विचार आचरावे. कारण हे सुबुद्धिमंता, आज तुझ्या हातात जगाने प्रमाण मानण्याजोगा शिक्का असल्यामुळे, तू राजा असल्यामुळे तुझा आचार लोक प्रमाण मान म्हणून प्रमाण मानतात, म्हणून खरोखर लोकांनी तुझ्या आचरणाचा कित्ता गिरविलाच पाहिजे अशी तुझी योग्यता असून लोकसंग्रहास तू अधिकारी आहेस. महाराज म्हणतात, याप्रमाणे आसुरी दोष समूहाचे सर्व लक्षण सांगून त्या आसुरी दोषातून सुटून निघण्याच्या प्रकाराचा निर्णयही देवांनी अर्जुनास सांगितला. यावर जो अर्जुन आपल्या अंतःकरणातील जे काही सद्विचार सद्भाव ठेवून विचारील तो विचार चैतन्याच्या कानाने म्हणजे सावधान चित्ताने ऐका. श्री व्यासांनी आज्ञा केल्याप्रमाणे संजयाने सर्व वृत्तांत निरोप सांगून धृतराष्ट्र राजाचा वेळ घालविला. त्याप्रमाणे श्री निवृत्ती महाराजांच्या कृपेने मीही तुम्हाला सांगेन. तुम्ही संत मंडळी जर माझ्यावर कृपादृष्टीचा वर्षाव कराल तर तुम्हाला मान्य होईल एवढा मी होईन. आपणास पसंत पडणारे शास्त्रसंवादी व्याख्यान करणारा होईन. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या या वाङ्मय सेवेबद्दल मला आपले अवधानरूपी प्रसादाचे दान करावे, म्हणजे मी सनाथ समर्थ व कृतकृत्य होईन.